नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुनील शेट्टीचा हा डायलॉग तर नक्कीच ऐकला असेल की अंजली तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा और मैं तो तुम्हें भूल भी नहीं सकता. अशीच काही घटना घडलेली आहे मित्रांनो. झारखंडमधील अंजली नावाची विधवा महिला आणि तिच्या पुतण्याने असा काय उत्पात माजवलेला आहे झारखंडमध्ये. ही घटना खूप व्हायरल झालेली होती, खूप चर्चेत घटना होती. तर तुम्हाला पूर्ण घटना सांगणार आहे. त्याच्या आधी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर झारखंडमधील एक छोटंसं गाव आहे. त्या छोट्याशा गावामध्ये अंजली नावाची महिला तिच्या पतीसोबत आणि पाच मुलासोबत आणि त्यांच्या सासू सासऱ्यासोबत राहत होती, सुखाने नांदत होती. तिचं लग्न झालेलं होतं अठराव्या वर्षी. ती चौतीस पस्तीस वयाची होईपर्यंत पाच मुलं झालेली होती. म्हणजे तुम्ही समजू शकता की तिचा नवरा आणि तिच्यामध्ये किती प्रेम होतं. एक एक दिवशी काय होतं की तिच्या नवऱ्याला आजार, चांगलाच मोठा आजार घडतो. तो आजार घडल्यानंतर ते काय होतं, पूर्ण त्यांना रान ती विकून आजार नीट करायला पैसे द्यावे लागतात. पण डॉक्टर तुम्हाला माहितीच कसं करतात आजकाल, पैसे घेतात पण नीट काय करत नाहीत. कारण एखादा रोग असाच असतो की होत नाही नीट. त्यावेळेला तिचा पती निधन होतो, पतीचं पैसे पण जातात. आता ते पूर्णपणे कंगाल झालेले असतात, काय करायचं. पण ते जाऊ द्या, मागं पाच मुलं राहिली, सासू सासरा राहिला, अंजली राहिली, ही आठ जण राहिली, आठ जणांच कुटुंब. आता ती काय करू शकत नव्हती, या कुटुंबाला तर सांभाळायचं आहे. घरातील एकच चांगली काम करणारी व्यक्ती म्हणजे अंजली. अंजलीने इकडं तिकडं काम करून पूर्ण कुटुंब चांगल्या प्रकारे दोन वर्ष सांभाळलं. कुटुंब तर सांभाळत होती मित्रांनो अंजली, पण कसं होतं, चौतीस पस्तीस वय होतं, भरलेली जवानी होती. तर या जवानीमध्ये तिला पूर्ण कुटुंबाचं सांभाळत सांभाळत तिला एक दिवशी असं वाटायला लागली की आता आपल्याला पण कोणीतरी एक जोडीदार पाहिजे, आपल्याला एक रातरंगीन करणारा व्यक्ती पाहिजे. तर तिला कोणी मिळत नव्हता. कारण कसं माहिती आहे का, एवढी लोक आहेत म्हणल्यावर घरानं कशी कोण येणार आहे बाहेरचं, तर कोणी येत नव्हतं. तर तिच्याजवळ एक संदीप नावाचा तिचा पुतण्या होता. पुतण्याला काय केलं तिनं, इशारे द्यायला चालू केले. पुतण्या बी अठ्ठावीस वर्षाचा, बिना लग्नाचा, तो बी इशारे समजला आणि त्यानं पण इशारे द्यायला चालू केलं. जुळलं ह्यांचं सूत जुळलं. जुळल्यानंतर काय झालं की संदीप म्हणला की आज करू की काम. मग ती अंजली म्हणली हो करू ना, काय अडचण नाही. तर तिनं काय केलं, सासू सासऱ्याला पाठवलं, बाहेर पाठवलं, या म्हणली जाऊन बाजारात या. पोरं तर शाळेला गेलेली होती. आता अकरा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत या दोघांनी एवढा जर रंगारंग कार्यक्रम केला ना, खुश झाली अंजली. अंजली खुश झाल्यानंतर तिला वाटलं आता आपल्याला सगळं सुख भेटलं, आता काय अडचण नाही, आता आपल्याला संदीप परमनंट झाला. पण एक महिना गेला, दोन महिने गेले. आठ लोकांचं कुटुंब सांभाळायचं म्हणजे पैशाची तर गरज पडणार. ती अंजली म्हणत होती संदीपला, पैसे दे की मला थोडं. तर संदीप म्हणला माझ्याकडे तर नोकरी नाही, माझ्याकडे पैसा नाही, मी कुठला देऊ पैसा. तर अंजली संतापली. अंजली म्हणली आता आपल्याला तर पैसा पाहिजे, आता हे काम करतोय तर आपण याच्यासोबत ठीक आहे, सुख मिळतंय पण पैसा पण मिळायला पाहिजे आहे. तिनं संदीपला बाजूला करायला चालू केलं. संदीपला बाजूला केले की बाहेरचा गावातील एक व्यक्ती धरला, जो की पैशाने बलाढ्य मोठा होता, धनी व्यक्ती होता. त्याला धरलं. त्याला धरल्यानंतर तो काम बी करायचा, पैसे बी द्यायचा. अंजलीला बरंच झालं, दोन्ही मिळायला चालू झालं. हे साहिलला काय पटना. साहिल म्हणाला माझ्यासोबत सुरुवात केली, आता दुसरीकडे गेली काय. त्याचं डोकं फिरलं त्याचं. ती साहिलनं नजर ठेवायला चालू केली, लक्ष ठेवायला चालू केलं. एक दिवशी काय झालं, सगळी झोपलेली होती. संध्याकाळी अकरा बारा वाजता साहिलनं लक्ष ठेवलं ती जी धनी व्यक्ती होती ती अंजलीच्या घरी आली, गेली आत गेली, अर्धा तास झालं, एक तास झालं, बाहेर काही येईना. त्यांचं चालू होतं आत काम. साहिल आला एक धारदार शस्त्र घेऊन आणि डायरेक्ट रूममध्ये शिरला आणि ती जी व्यक्ती होती ती तर गेली पळून साहिल आल्यानंतर. अंजली त्या जमीन सरकली पायाखालची की काय झालं आता, हा तर आला, आता काय करणार. त्यानं काहीच बोलू दिलं नाही अंजलीला, मारला सुरुवात केली. अगोदर मारलं आणि जी धारदार शस्त्र होतं ती गळ्यावरनं फिरवलं. संपलं, अंजली संपली. अशा प्रकारे त्याला काहीच कळलं नाही आणि तिथून निघून गेला संदीप. सकाळी तिच्या मुलाने बघितलं उठून, काय झालं आईला, काय झालं. पोलिसाला फोन केला, पोलीस आली. एक ती अर्धी कापडं घातलेली होती, म्हणजे लक्षात आलं की काय तर काम चालू होतं. लगेच चौकशी केली आणि जी व्यक्ती होती त्याला उचललं. ती म्हणला माझं काय नाही, संदीप आला होता अचानक म्हणून मी पळून गेलो, जे काय केलं संदीपनं केलं. संदीपला उचललं, संदीपनं सांगितलं की माझी झाली नाही म्हणून मी दुसऱ्याची पण होऊ देणार नाही. तर ती तुम्हाला जसं सांगितलं पिक्चरमधला डायलॉग, सेम डायलॉगसारखं झालेली घटना मित्रांनो. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? अंजली तर गेली, संदीप जेलमध्ये गेला, तो धनी व्यक्ती होता तो त्याच्या घरी राहिला. मागं राहिली ती पाच व्यक्ती आणि तिची सासू सासरे, तिची पाच मुलं आणि सासू सासरे. आता या सगळ्यांचे हाल आहे मित्रांनो. तर अशा घटना घडत असतात. तुम्हाला माझं याबद्दल सांगण्याचं काही असं नाही की तुम्हाला विचलित करायचं आहे, माझं फक्त तुम्हाला जागृत करण्याचं मत आहे.